मित्रांनो, Winsdom I A S च्या थ्री मिनिट अनालिसिस मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण या सिरीजमध्ये परीक्षाभिमुख अतिशय महत्वाची जी माहिती आहे त्यावरती चर्चा करत असतो. रिसेंटली आपल्याला माहिती आहे की देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट मांडलेला आहे आणि त्याच्यानंतर मोशन ऑफ thanks म्हणजेच धन्यवाद प्रस्ताव जो आहे तर त्यावरती चर्चा व्हायला लागलेली आहे. आता नेमका आयोग या ठिकाणी प्रश्न विचारतो म्हणून आपण त्या संदर्भात आज जाणून घेऊया. या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मोशन ऑफ thanks याचा जो उल्लेख आहे तर तो भारतीय राज्यघटनेच्या कलम सत्याऐंशी एटी सेव्हन मध्ये आपल्याला बघायला मिळतो. आयोग अजून राष्ट्रपतींचे अभिभाषण यावरती सुद्धा प्रश्न विचारत असतो. तर त्या ठिकाणी राष्ट्रपती अभिभाषण केव्हा करत असतात, प्रेसिडेंट स्पीच आपण ज्याला म्हणत असतो, तर हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवायचा. दोन वेळा ते अभिभाषण करत असतात. नंबर एक, ज्यावेळेस नवीन लोकसभा अस्तित्वात येते, म्हणजे जुन्या लोकसभेचा कार्यकाळ आता संपलेला आहे, आता इलेक्शन झाल्या आणि नवीन सरकार जे आहे, नवीन लोकसभा जी आहे, तर त्यांची आता ज्यावेळेस पहिल्यांदा बैठक असेल तर त्यावेळेस सरकारने कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, आपलं उद्दिष्ट काय आहे, या संदर्भात जी चर्चा आहे तर ती राष्ट्रपती करत असतात. याला राष्ट्रपतींचे अभिभाषण म्हणतात. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस आर्थिक वर्ष सुरू होत आहे त्यावेळेस म्हणजे बजेट मांडण्याच्या त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर राष्ट्रपती सुद्धा त्या ठिकाणी अभिभाषण करत असतात. म्हणजे सरकारने मागच्या वर्षी काय केलेलं आहे आणि इथून पुढे सरकारची काय रणनीती असेल या संदर्भातली जी चर्चा आहे तर ते राष्ट्रपती करत असतात. हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर मात्र मोशन ऑफ thanks जो आहे तर तो चर्चेमध्ये येत असतो. तर हे दोन्ही पॉईंट मी तुम्हाला सांगितलेले आहेत, यावरती जास्त लक्ष द्या कारण प्रश्न तिथेच येत असतात. त्यानंतर मित्रांनो, त्यांनी जे काही स्पीच दिलेलं आहे तर त्यावरती चर्चा केली जाते दोन्ही सभागृहामध्ये आणि त्यालाच आपण मोशन ऑफ thanks असं म्हटल्या गेलेलं आहे. आता मोशन ऑफ thanks म्हणजे धन्यवाद प्रस्ताव, तो एक प्रकारचा प्रस्ताव असतो. आता ज्या ज्या वेळेस मित्रांनो अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला जातो आणि त्यानंतर त्या ठिकाणी चर्चा होते, त्यानंतर तो मतदानासाठी ठेवला जातो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की दोन्हीही गृहामध्ये अशा प्रकारचा धन्यवाद प्रस्ताव पास होणं गरजेचं आहे. जर तो पास झालेला नाहीये तर तो सरकारचा पराजय आहे असं समजण्यात येत असतं. ठीक आहे, कारण काय तर त्या ठिकाणी ज्यांची मेजॉरिटी आहे लोकसभेमध्ये ते सरकारमध्ये असतात आणि त्यांनीच जर हा मोशन ऑफ thanks जर पास केला नाही तर ते सरकारचाच पराजय आहे की तुमचाच सपोर्ट तुम्हाला नाहीये असा त्याचा अर्थ होतो. This inaugural speech of the president is an occasion available to the members of the parliament to raise discussion and debates, to examine and criticize the government and administration for its lapses and the failures. म्हणजे सरकारची जी काही उपलब्धी असणार आहे किंवा कुठे कुठे ते कमी पडलेले आहे तर या संदर्भात जी चर्चा आहे तर ती मोशन ऑफ thanks मध्ये होत असतं. आता लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टिकोनातून माहिती फार महत्वाची आहे.
धन्यवाद प्रस्ताव असेल, राष्ट्रपतींचे अभिभाषण असेल किंवा कलम असतील, यावरती प्रश्न विचारले जातात. आता ही सिरीज आपण सुरू केलेली आहे. कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की ही सिरीज कशी तुम्हाला वाटलेली आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला जर Winsdom I A S चे फ्री सेशन बघायचे असतील, महाराष्ट्रातील टॉप मोस्ट एज्युकेटर या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि आपल्या ऍप्लिकेशनवरती सेशन घेत असतात, त्यासाठी तुम्हाला Winsdom I A S चं ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. भेटूया नेक्स्ट सेशन. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.